धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवित होता हरी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडवित होता हरी. मडके घडविता घडविता हो मडके घडविता घडविता माझा हरी दमला. मडके घडविता घडविता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. सावता माळी याच्या घरी भाजी खुडत होता हरी. सावता माळी याच्या घरी भाजी खुडत होता हरी. भाजी खुडता खुडता हो भाजी खुडता खुडता माझा हरी दमला. भाजी खुडता खुडता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. चोखा मेळाच्या घरी पाणी भरत होता हरी. चोखा मेळाच्या घरी पाणी भरत होता हरी. पाणी भरता भरता हो पाणी भरता भरता माझा हरी दमला. पाणी भरता भरता माझा हरी दमला.
छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हरी. हो जनाबाईच्या घरी दळण दळीत होता हरी. दळण दळता दळता दळण दळता दळता माझा हरी दमला. दळण दळता दळता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा, धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. एकनाथाच्या भक्तासाठी धावून आला तो जगजेठी. एकनाथाच्या भक्तासाठी धावून आला तो जगजेठी. भक्ती करता करता, भक्ती करता करता माझा हरी दमला. भक्ती करता करता माझा हरी दमला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. धाव धाव रे विठू माझा संसार बुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. हो छोटासा बाळ माझा मातीत तुडविला. धन्यवाद.